लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. गेली शेकडो वर्षे महाराष्ट्रातील दिग्गजांनी आणि आपण बोलून लिहून वाचून समृद्ध केलेली भाषा म्हणजे आपली मराठी भाषा. नुकत्याच समोर आलेल्या बातमीनुसार केंद्र सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे आणि गेल्या अनेक दशकांपासून असलेल्या मराठी माणसाच्या या मागणीला पूर्ण केले आहे आणि त्यामध्ये मराठी भाषेसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामध्ये आपल्याला मराठीसह पाली, प्राकृत, बंगाली व आसामी या चार भाषांना देखील अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे.
पण मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की अभिजात भाषा म्हणजे काय, नेमकं काय मिळालं, त्यामुळे आपल्याला काय फायदा मिळणार आणि अभिजात दर्जा मिळवण्यासाठी पात्रता काय असते. चला या सर्व प्रश्नांची उत्तरं समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर पहिला प्रश्न, अभिजात दर्जा मिळणे म्हणजे काय? तर भारतामध्ये आत्तापर्यंत एकूण सहा भाषांना अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्यामध्ये संस्कृत, कन्नड, तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि ओडिया या भाषा येतात. अभिजात दर्जा मिळणे म्हणजे त्या भाषेच्या समृद्धीवर म्हणजेच भाषेचा प्रसार करण्यासाठी, भाषेचे महत्त्व पटवून देण्यासाठी म्हणजेच भाषेची समृद्धी वाढवण्यासाठी त्यावर राजमान्यतेची मोहर उमटवणे आणि त्या भाषेला राज्यमान्यता मिळणे. आता अभिजात दर्जा मिळाल्याने आपल्याला फायदे काय मिळणार? तर आपल्याला मराठी भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून महाराष्ट्र सरकारला दरवर्षी सुमारे अडीचशे ते तीनशे कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार. त्याचबरोबर मराठी भाषा भवन उभारणे, त्या भाषेतील ग्रंथ व साहित्याचा प्रसार करणे, ग्रंथालये उभारणे, देशभरातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषेचा प्रसार करणे आणि यासह इतर भाषा समृद्धी योजनांसाठी आर्थिक पाठबळ दिलं जाणार. त्याचबरोबर आपल्या भाषेतील दोन विद्वान निवडून प्रत्येक वर्षी त्यांना दोन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जाणार. प्रत्येक विद्यापीठांमध्ये त्या भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारलं जाणार. भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची व्यवस्था केली जाणार. प्राचीन ग्रंथांचा अनुवाद केला जाणार. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा मिळण्याची पात्रता काय असते? अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी सर्वात पहिला ती भाषा प्राचीन म्हणजेच दीड ते दोन हजार वर्ष जुनी असायला हवी. त्या भाषेमध्ये समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य परंपरा असावी. भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन व सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे. ही सर्व पात्रता साहित्य अकादमीकडून छाननी होते. त्रुटींची पूर्तता झाल्यावर मान्यता दिली जाते.
तर मित्रांनो, आता आपण आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेतली. थोडक्यात काय, तर आपली मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी अजून कसोटीचे प्रयत्न केले जातील. पण यावेळी पुलंचं एक वाक्य मला आठवतं. मराठी परिषदेच्या कार्यक्रमाच्या भाषणावेळी बोलताना पुल असे म्हणले होते की मी मराठी आहे असं सांगताना कधीतरी छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सोयराबाईंना मराठीत म्हणले असतील की आजचं पिठलं काही जमलं नाही बरं का. म्हणजे ही लोक देखील मराठीच बोलत असतील. या थोर माणसांच्या तोंडून मराठी ऐकल्यानंतर आपली मराठी भाषा किती समृद्ध आहे असं वाटतं. अहो, जेव्हा या भाषेतून राजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, राजे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, ही वाक्य जेव्हा बोलली गेली ना तेव्हाच माझी मराठी भाषा समृद्ध झाली.